नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरात महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांनी आगामी निवडणूक एकत्रितपणे लढवणार. आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर महाविकास आघाडीतील काँग्रेस, शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारताचा कम्युनिस्ट पक्ष या मित्रपक्षांची निवडणूक पूर्वतयारीसाठी समन्वय बैठक हॉटेल सिटी पार्क सोलापूर इथं पार पडली. या बैठकीस माजी आमदार आडम मास्तर, माजी आमदार प्रकाश यलगुलवार, काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पार्टीचे अध्यक्ष महेश गादेकर, माजी महापौर संजय हेमगड्डी, माजी महापौर UN Beria, Shankar Patil, Bharat Jadhav, Ashok Nimbargi, MH Shaikh, CPM जिल्हा सचिव युसुफ शेख मेजर, माजी नगरसेवक व्यंकटेश कोंगारी, नलिनी कलबुर्गी यांच्यासह तिन्ही पक्षांचे महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी माजी आमदार आडम मास्तर व प्रकाश यलगुलवार यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते व माजी केंद्रीय मंत्री चंद्रकांत खैरे यांच्याशी मोबाईलद्वारे फोनवर संवाद साधून महाविकास आघाडीच्या मजबूत ऐक्यावर चर्चा केली. सर्व मित्रपक्षांनी महापालिका निवडणूक एकजुटीनं लढवण्याचा ठाम निर्धार व्यक्त केला.